नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपल्याला V गळा आणि पॅड लावून वन टक्स ब्लाऊज शिवायचा आहे आणि या मापाप्रमाणे आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. बघा, मी एक मीटर अस्तर घेतलेला आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. तर मी इथे अस्तर हातरून घेतलेला आहे. आता आपल्याला डायरेक्ट अस्तरवरती माप टाकायचे. तर बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची साडेतेरा आहे आणि एक इंच मी शिलाईसाठी वाढवून घेतलेला आहे. तर साडे चौदा इंचवर मी अशी लाईन आखून घेतलेली आहे. आणि बघा, बंद बाजूच्या साईडला आपल्याला पाव इंच अंतर सोडून आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर आहे साडेपाच इंच आणि गळ्याची रुंदी मी तीन इंच घेतली आहे आणि आपल्याला शोल्डर दोन इंच ठेवायचा आहे. तर बघा, इथे मुंडा खोली घेतली आहे साडेपाच इंच आणि छातीचं चौथा भाग घेतलेला आहे साडेआठ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतली. हे आपली लाईन सरळ खाली आखून घ्यायची आणि मुंड्याचा आकार देण्यासाठी अर्धा इंच बाहेरच्या बाजूला घ्यायचा आहे आणि दीड इंचच्या अंतरावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे आणि आतल्या मुंड्याचा एक इंचच्या अंतरावर द्यायचा आहे आणि मुंड्याचा असा या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. इथे बघा, आपल्याला गळ्याच्या उंचीचं माप टाकायचंय. आपली गळ्याची उंची आहे अकरा इंच. तर बघा, सरळच आपल्याला माप घ्यायचंय आणि या पट्टीच्या मदतीने आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची. आपण शोल्डरला तीन इंच घेतलेला आहे आणि गळा पण खूप डीप आहे आणि व्ही आहे, त्याच्यामुळे गळ्याची रुंदी मी जास्त घेतली. आणि आपल्याला बॅकचा टक्स घेताना शोल्डरच्या मध्यभागी टेप धरायचा आहे आणि अशी खून करून एक इंचचा टक्स द्यायचा आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे. लगेचच आपल्याला फ्रंटच्या मुंड्याचं पण माप आखून घ्यायचंय. आता इथे आपला बॅक आखून झालाय, तर तो आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. बॅक कट करत असताना जो आपण बाहेरच्या बाजूला मुंड्याचा आकार दिला होता त्याच्यावरनं कट करायचा आहे आणि बॅक आपल्याला आहे तसा उचलून घेऊन बंद बाजूकडून ठेवायचा आहे. बघा, ही बंद बाजू आहे आणि जी आपण हुकलूक पट्टीसाठी पाव इंच सोडलं होतं ते सोडून आपल्याला फ्रंटचं माप आखून घ्यायचंय. बघा, मी खाली एक इंच अंतर सोडलेलं आहे, तर पाहू शकता. आणि फ्रंटच्या मुंड्याचा पण आपल्याला लगेच आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, आधी आपण दिला होता त्याच्यावरच मी या पद्धतीने खून करून घेतली आणि आपल्याला फ्रंटचा मुंडा पण व्ही गळाच करायचा आहे. तर त्यासाठी शोल्डर मी तीन इंच घेतलेला आहे.
तर इथे बघा आपल्याला फ्रंटच्या गळ्याचं माप टाकायचं आहे. आपल्या फ्रंटच्या गळ्याची उंची आहे साडेआठ इंच. तर डीप आहे गळा हा. जर तुम्हाला कमी हवा असेल तर तुम्ही सात इंचपर्यंत घेऊ शकता. आणि आता आपल्याला वन टक्स शिवायचा आहे, त्यासाठी टक्सची रुंदी घ्यायची आहे चार इंच आणि आपल्याला वरनं टक्स पॉईंट घ्यायचा आहे साडेदहा इंचावर आणि ही लाईन आपल्याला सरळ खाली आखून घ्यायची आणि आपल्याला टक्स दोन इंचाचा द्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला टक्स आखून घ्यायचा आहे आणि आपल्याला बाहेरच्या बाजूला एक इंच टक्सची रुंदी वाढवून घ्यायची. तर मुंडेच्या बाजूला वाढवायचं नाहीये, प्रिन्स कटलाच वाढवतात. वन टक्सला आपल्याला मुंडेच्या इथे रुंदी वाढवून घ्यायची नाही. तर आपल्याला असं हे आता कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता सिवलेस ब्लाऊज आहे आणि आपल्याला टक्सच्या इथे असं थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि आता डायरेक्ट आपल्याला ब्लाऊज पीसवर ते माप ठेवून घ्यायचे. बघा ब्लाऊज पीसवर माप ठेवत असताना आपल्याला डिझाईन उलट सुलट बघायची आहे. बघा बॅक मी बंद बाजूकडून ठेवलेला आहे आणि फ्रंट पण आपल्याला बंद बाजूकडूनच ठेवायचा आहे आणि आपल्याला थोडंसं अंतर सोडून कट करून घ्यायचं आहे. बघा मी इथे शोल्डरच्या इथे असे थोडे थोडेसे नॉच दिले आहेत आणि आता आपल्याला फ्रंट बाजू आहे तशी ठेवून कट करून घ्यायचे. तर पहा फ्रंट बाजू पण आपली कट करून झालेली आहे. आता आपल्याला कॅनव्हास लावायचा आहे गळ्याला. तर आपल्याला इथे बॅकची गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची. मी कॅनव्हास पेपर डबल फोल्ड करून घेतलाय. तर पाहू शकता या पद्धतीने जसं आपण अस्तरवरती आखलं त्याच पद्धतीने आखायचे आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला एक इंच अंतर सोडून कॅनव्हास पेपर कट करायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला कॅनव्हास कट करायचा आहे. इथे बघा जो आपण कॅनव्हास पेपर कट केलेला आहे त्याच मापाचा आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं आहे आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच कपडा राहील एवढा ठेवायचा आहे आणि फ्रंटच्या गळ्याला पण आपल्याला कॅनव्हास पेपर लावायचा आहे. तर आपला फ्रंटचा गळा पण मी आहे त्याची गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची आणि अस्तरवरती आपल्याला ते आता ठेवून घ्यायचंय, त्याच मापाचं अस्तर घ्यायचंय. तर बघा या पद्धतीने आपल्याला ठेवायचंय किंवा मग तुम्ही इस्त्रीने ते चिटकवलं तरी चालेल. तर इथे मी बॅक शिवायला घेतलेला आहे. तर बॅकला आधी आपल्याला अस्तर जोडून घ्यायचंय, व्यवस्थित जोडायचं आहे, गुड्या पडून द्यायच्या नाही, असं प्लेन अस्तर जोडता आलं पाहिजे.
या व्हिडिओमध्ये आपण कटिंग आणि बॅक कसं शिवायचं हे बघणार आहोत. फ्रंटचं दुसऱ्या भागामध्ये येणार आहे, तो पण नक्की व्हिडिओ बघा. तर इथे मी अस्तर जोडून घेतलेला आहे आणि त्यानंतर बघा जे आपण अस्तर काढलं होतं त्याला शिलाई मारून घ्यायची. बघा मध्यभागी शिलाई मारायची म्हणजे कॅनव्हास पेपर हलणार नाही, किंवा मग इस्त्री करून घेतली तरी चालेल. तर बघा अर्धा इंच अंतर सोडून कपडा कट करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला ते फोल्ड करून घ्यायचं आहे, त्याच्यावरती शिलाई मारायची. असं कॅनव्हास पेपर लावल्यामुळे गळ्याला खूप छान अशी फिनिशिंग येते आणि बसतो पण छान. बघा जिथे आपण गळ्याची रुंदी टाकली होती त्याच्या मध्यभागी आपल्याला खून करून घ्यायची आणि आता आपल्याला जो पॅच तयार केलेला आहे तो सुलट बाजूने ठेवायचा आहे. आपण डिझाईन करत असताना अस्तरच्या बाजूने ठेवत असतो, पण याला आपल्याला वरच्या बाजूने ठेवायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने मी ठेवून घेतले आणि पिना लावून घ्यायच्यात म्हणजे आपला कॅनव्हास पेपर हलणार नाही. तर बघा या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. अशी शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला अगदी दोन लाईनी अंतर सोडून मधला कपडा कट करून घ्यायचा आहे. कॉर्नरला आपल्याला नंतर कात्रीने कट करून घ्यायचं आहे आणि कॅनव्हास पेपर आतल्या बाजूने फोल्ड करून त्याच्यावरती दाब शिलाई द्यायची. आता आपल्याला बॅकला टक्स द्यायचे. आपण बॅकच्या टक्सच्या खुणा केल्या होत्या त्याच्यावरतीच टक्स मारून घ्यायचे आणि कमरेला पट्टी पण जोडून घ्यायची. तर इथे बघा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते कमरेची पट्टी जोडण्याच्या आधी आपल्याला इथे थोडंसं तिरकं झालेलं असतं ते कट करून घ्यायचंय, त्यानंतरच कमरेची पट्टी जोडायची. इथे पहा या पद्धतीने आपल्याला कमरेची पट्टी जोडून घ्यायची. व्ही गळा आहे आणि आता आपल्याला बॅक हुक करायचे. तर बॅक हुक करण्यासाठी आपल्याला व्हीचा जो आकार आहे तिथं मध्यभागी कट करून घ्यायचंय. आणि बघा इथे आपल्याला हुकची पट्टी करत असताना वरनं अर्धा इंच फोल्ड करून खालनं पण आपल्याला अर्धा इंच फोल्ड करायचंय आणि असं खालच्या बाजूने दुमडून त्याच्यावरती शिलाई मारायची. तर बघा या पद्धतीने असं जसं आपण नेहमीची हुकलूक पट्टी करतो त्याच पद्धतीने आपल्याला करायचंय.
त्यानंतर आपल्याला लुकची पट्टी करायची आहे. लुकची पट्टी तयार करत असताना अर्धा इंच मी असं फोल्ड करून घेतलेला आहे आणि पाव इंच अंतरावर अशी शिलाई मारून घ्यायची आणि खालच्या बाजूने पण आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे कपडा. ते असं केल्यामुळे आपली फिनिशिंग खूप छान येते. आणि इथे आपल्याला असं शिलाई मारून घ्यायची. एकदा मोजून घ्यायचंय हुकची पट्टी बरोबर आहे का, कमी जास्त होऊ नये म्हणून नंतर आपल्याला एकदा चेक करायचंय. आणि इथे वरनं आपल्याला शिलाई करायची. आपल्याला इथे धाग्याचे लूक करायचे. तर बघू शकता आपल्या वी गळ्याचा शेप पण आहे तसा राहिलेला आहे. तर बघा वी गळा आपला खूप छान झालेला आहे. इथे बघा हुकलुकची पट्टी आपण केली आहे, तिथे आपल्याला फूल लावायचे. फूल तयार करण्यासाठी असा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची दोन्ही बाजूनी. मध्यभागी मी शिलाई मारलेली नाहीये. तर पहा आपल्याला हे सुलट करून घ्यायचे, ह्याचे कोपरे व्यवस्थित सुलट करायचे. तर बघा आता मी मध्यभागी शिलाई मारून घेते. बघा असं थोडंसं फोल्ड करून आपल्याला असं सगळं एकत्र घ्यायचंय आणि तिथे नंतर एकदा शिलाई मारायची किंवा मग आपल्याला सुईच्या मदतीने इथे शिवून घ्यायचंय. तर इथे बघा मी थोडासा प्लेन कपडा घेतलेला आहे आणि आपल्याला असं फोल्ड करून इथे शिलाई मारून घ्यायची. तर बघा असं केल्यामुळे त्या फुलाला खूप छान फिनिशिंग येते. तर बघा तर खालच्या बाजूला आपल्याला लटकन तयार करायचे. बघा मी चार फोल्ड कपडा घेतलेला आहे आणि उंची अकरा इंच घ्यायची. त्यानंतर आपल्याला असं तिरकं कट करून घ्यायचंय. तर बघा तर या पद्धतीने आपल्याला खून करायची आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा थोडंसं मोठं हवं असेल तर तुम्ही ते करू शकता किंवा मग असं जाडीला पण थोडंसं जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त कपडा वापरून ते तयार करू शकता. इथे बघा या पद्धतीने मी शिलाई मारून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला पेनाच्या मदतीने ते सुलट करून घ्यायचंय. बघा या पद्धतीने मी सुलट करून घेतलेला आहे. तर याच्या टोकाच्या इथे व्यवस्थित सुलट करायचे. तर पाहू शकता खूप छान असं झालेलं आहे.
तर आता आपल्याला हे फुलाच्या खाली लावून घ्यायचंय. जिथे आपण हुकलूक पट्टी लावली होती तिथेच लावायचंय. तर लावत असताना आपल्याला एक बाजू छोटी करायची आणि एक बाजू थोडीशी लांब करायची. तर बघा या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचंय. तर बघा आपल्याला सुईने लावायचं आहे हे. खूप छान असं बटरफ्लायचं फूल तयार झालंय. व्ही गळ्याच्या मध्यभागी येईल असं आपल्याला लावायचंय. तर पाहू शकता मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता आपल्याला सुईने हे शिवून घ्यायचंय. इथे मी फ्रंट बाजू पण शिवून घेतलेली आहे. फ्रंट बाजू कशी शिवायची याचा व्हिडिओ दोन भागमध्ये नक्की बघा. हा ब्लाऊज शिवलेस आहे आणि आपला ब्लाऊज तयार झाला आहे. तर बघा खूप छान असा व्ही गळा पण आलेला आहे आणि बटरफ्लायचं फूल पण छान असं तयार झालेलं आहे. मी या व्हिडिओची कटिंग आणि शिलाई संपूर्ण सविस्तर सांगितलेलं आहे आणि फ्रंट बाजू कशी शिवायची हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कसा वाटला ब्लाऊज नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.